नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा लागवड झाली असून हरभरा पिकात सर्वात जास्त मर रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. जास्त पावसामुळे जमिनीत ओलावा टिकून राहिल्यामुळे फुजारियम बुरशीचा प्रभाव वाढला आहे. या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होऊ नये यासाठी हरभरा लागवडीपूर्वीच्या उपाययोजना कोणत्या ते बघूयात. शेतकरी मित्रांनो, हरभरा पेरणीवेळी बियाणे जास्त अंतरावर पेरावीत. खोल पेरणीमुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. 10 सेंटीमीटर खोलीवर हरभरा पिकाची पेरणी करावी. यानंतर हरभरा पेरणीच्या अगोदर ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीचा वापर करावा. 4 किलो ट्रायकोडर्मा 10 ते 15 किलो कुजलेल्या शेणखतामध्ये मिक्स करून शेतात फेकावे. यामुळे हरभरा पिकात मर लागणार नाही. हरभरा पेरणीच्या अगोदर बियाण्यांची बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे. बीज प्रक्रियेमुळे हरभऱ्याची उगवण क्षमता वाढते आणि कीड व रोगांचा कमी प्रादुर्भाव होतो. बीज प्रक्रियेसाठी 6 ग्राम ट्रायकोडर्मा हर्झायनम प्रति किलो व सोबत 250 ग्राम अझॅटोबॅक्टर आणि 250 ग्राम जीवाणू संवर्धकांची प्रति 10 किलो बियाण्यांना चोळून बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर बियाणे सावलीत वाळवून लगेच पेरणी करावी. शेतकरी मित्रांनो, ह्या उपायांनी हरभरा पिकातील मर रोगावर नियंत्रण मिळते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.